जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तुम्ही माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओजला लाईक करताय, कमेंट्स करताय, सकारात्मक तुमच्या कमेंट्स असतात, याच्यासाठी खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. मी आभारी आहे तुमचे. कमेंट्समध्ये आजचा व्हिडिओ याच्यासाठी बनवलेला आहे की कमेंट्समध्ये जे काही प्रश्न मला विचारले जातात त्या प्रश्नांवर मी व्हिडिओज बनवलेले आहेत. 2-3 प्रश्न मला त्याच्यामध्ये आले होते, त्याचे सेपरेट मी व्हिडिओ बनवलेले आहेत. कुंभ राशीच्या बाबतीत होतं की त्यांना त्यांच्या प्रेमजीवनाविषयी माहिती हवी होती, तो व्हिडिओ एक बनवून मी कधीच पोस्ट केलेला आहे. तूळ आणि वृषभ राशींच्या व्यक्तींची जोडी विवाह योग्य आहे का, या बाबतीत मला प्रश्न विचारण्यात आला होता, तोही व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. आणि बाळू सांगळे म्हणून आहे, त्यांनी विचारलं होतं की त्यांनी जमीन खरेदी केली आहे पण त्याच्यात कोर्टामध्ये केस चालू आहे, त्याच्यामध्ये त्यांना दिलासा मिळेल का, त्याचंही उत्तर मी त्यांना दिलेलं आहे. हे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलची मेंबरशिप घ्यावी लागणार आहे, काही क्रायटेरिया असतो याचा. जे आपल्या चॅनलचे मेंबर्स होतील त्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ प्ले केल्यावर तुम्हाला जॉईन म्हणून येईल आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे खाली की तुम्हाला ती मेंबरशिप कशी घ्यायची आहे. तुम्ही आपल्या चॅनलची मेंबरशिप घेतल्यानंतर माझे जे व्हिडिओ आहेत, महत्त्वाचे व्हिडिओ, काही विषयांना घेऊन केलेले व्हिडिओ, तुम्हीच विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. ते व्हिडिओ तुम्हाला पूर्ण तुम्ही मेंबर झाल्यानंतरच तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकताल. तर नक्कीच तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर आपल्या चॅनलचे मेंबर व्हा आणि आणखीन चांगल्या पद्धतीने माझ्याबरोबर जोडले जा आणि असेच प्रश्न विचारत राहा. मी माझ्या परीने पूर्ण 100% प्रयत्न करून तुम्हाला नक्कीच योग्य ते मार्गदर्शन करत राहणार आहे. आणखीन एक माहिती की बरेच जण विचारतात की तुमच्याबरोबर संपर्क कसा साधायचा, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक देते. त्या लिंकवर जाऊन ती लिंक ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर एक फॉर्म येईल. त्या फॉर्मवर तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा व्हॉट्सअप नंबर द्यायचा आहे. तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर मला द्यायचा आहे. तुम्ही जो व्हॉट्सअप नंबर देताल त्या नंबरवर मी स्वतः तुमच्याशी संपर्क साधेल. कोणाला पर्सनल रीडिंग हवं आहे का, कोणाला पर्सनल काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दल काउन्सिलिंग, आपण कार्ड रीडिंग पण घेणार आहोत. कोणाला कार्ड रीडिंगचे क्लासेस करायचे आहे का, जे काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत, तुम्हाला सोशल मीडियामध्ये माझ्याबरोबर कनेक्ट राहायचं आहे पर्सनली, तर त्याच्यासाठी ही लिंक आहे.
दोन्ही पद्धतीने तुम्ही कनेक्ट राहू शकता. जे आपल्या चॅनलचे मेंबर होतील त्यांचे काही प्रश्न आहेत, काही वैयक्तिक प्रश्न असतील तर त्याच्यामध्ये तशा वेगवेगळ्या लिंक आहेत, तसे प्रश्न तुम्ही तिथे विचारू शकता. फक्त तुम्हालाच तो व्हिडिओ दिसेल, फक्त तुमच्यापर्यंतच तो पोचला जाईल अशा पद्धतीने मी तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल. आणखीन एक लिंक देते, तो फॉर्म भरा, तुम्ही तुमचा नंबर टाका, मी तुमच्याबरोबर संपर्क साधेल. थोडासा वेळ लागतो ह्या गोष्टींसाठी, बरेचसे रोज असे मला आपले कार्ड रीडिंगसाठी मेसेजेस असतात, अपॉइंटमेंट असतात. तुमच्या आलेल्या मॅसेजला नक्कीच प्रतिसाद मिळेल. थोडासा वेळ लागेल, 2-3 दिवसांचा अवधी लागेल, जास्त वेळ लागणार नाही, पण मी स्वतः तुमच्याबरोबर कनेक्ट होईल. तर दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्हाला आपल्या चॅनलचं मेंबर व्हायचं आहे, तर विनंती आहे की मेंबर व्हा आणि पर्सनली माझ्याबरोबर कनेक्ट व्हा. आणि दुसरी गोष्टमध्ये जी लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे त्या लिंकवर क्लिक करून तुमची माहिती भरा. त्याच्यामध्ये नाव आणि व्हॉट्सअप नंबर एवढंच आहे. आणखीन एक विनंती आहे, व्हॉट्सअप कॉल कोणी मला करणार नाही, कोणत्याही व्हॉट्सअप कॉलला उत्तर दिलं जाणार नाही. खूपच जास्त त्रास झाला तर तो नंबर ब्लॉक केला जाईल. फक्त मॅसेजेस त्याच्यावर करा. तुम्हाला अपॉइंटमेंट देऊन आपण प्रत्यक्ष बोलूयात. सोशल मीडियाच्याद्वारे व्हॉट्सअपवर आपण व्हिडिओ कॉल्सवर तुमचे प्रश्न घेऊयात. मी तुमच्याशी प्रत्यक्षात तुमच्यासमोर येऊन तुमच्याशी बोलेल, पण त्याच्या आधी मेसेज करणं, तुमची माहिती देणं खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद. आजपर्यंत आत्तापर्यंत तुम्ही जशी मला साथ देत आला आहात, इथून पुढेही तुम्ही मला तशीच साथ द्याल अशी अपेक्षा करते. तुमचं प्रेम, तुमची साथ आणि तुमचे अशीच सकारात्मक ऊर्जा, तुमचे रिव्ह्यूज खूप छान असतात, असेच पुढे ते आणखीन दिवसेंदिवस वाढत जाऊ देत. तुम्हाला जर माझ्या रीडिंगची मदत होत असेल, काही मार्गदर्शन मिळत असेल, तर तुमचा मित्रपरिवार, मैत्रिणी, नातेवाईक, नातेसंबंध जे काही असेल तिथेही माझा या चॅनलची लिंक तुम्ही शेअर करू शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही स्वतः मेंबर व्हा, मी दिलेल्या लिंकला जॉईन व्हा, तुमची माहिती मला द्या, मी स्वतः तुमच्याबरोबर पर्सनली तुमच्या संपर्कात येईल. धन्यवाद.